नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जमीन क्षारपडमुक्तीच्या कामासाठी शासनाचं सहकार्य करणार, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची ग्वाही. कवठेगुलंद येथील 250 एकरावर मुख्य पाईपलाईनसाठी खुदाई कामाचा शुभारंभ. 10,000 हेक्टर जमीन क्षारमुक्त करण्याचा संकल्प उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी करून प्रत्यक्षात 3500 एकरावर काम झाल्यानं शेतकरी पूर्वीपेक्षा दुपटीनं जास्त उत्पादन घेत आहेत. लोकसहभागातून लोकांनी एकत्र येऊन क्षारपडमुक्तीचं एक चांगलं काम सुरू आहे. छोट्या गोष्टींसाठी लोक एकत्र येणं अवघड असतं, पण या क्षारपडमुक्तीच्या कामासाठी शेतकरी एकत्र आले आहेत, ही कौतुकास्पद गोष्ट आहे. क्षारपडमुक्तीच्या या कामासाठी शासकीय अधिकाऱ्यांकडून शासनाचं सर्व सहकार्य दिलं जाईल, अशी ग्वाही कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली आहे. कवठेगुलंद येथील देशभक्त रत्नाप्पा कुंभार क्षारपड जमीन सुधारणा सहकारी संस्था मर्यादित, कवठेगुलंद शेडशाळ या संस्थेच्या वतीनं 250 एकरावर मुख्य पाईपलाईन टाकण्यासाठी खुदाई कामाचा शुभारंभ जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रांताधिकारी मोसमी चौगुले बर्डे, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, श्री दत्तचे मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे पुढे म्हणाले की क्षारपडमुक्तीच्या या कामाला काही ठिकाणी शासनाच्या निधीची जोड मिळाली आहे. यासाठी गणपतराव पाटील यांचे प्रयत्न मोठे आहेत. शेतकऱ्यांनी पुढच्या फायद्याचा विचार करून या प्रकल्पात सहभाग घेतला आहे. शास्त्रीयदृष्ट्या आपल्या जमिनीत काय कमी आहे आणि उत्पन्नवाढीसाठी काय करता येईल याचा अभ्यास करून हा प्रकल्प राबवून यशस्वी केला आहे. शेतकऱ्यांनी एकत्र येऊन चांगली दूरदृष्टी दाखवली आहे. या प्रकल्पाच्या यशस्वीतेसाठी शासनाचं सर्व प्रकारचं सहकार्य राहील. शेतकऱ्यांनीही अशाच पद्धतीने चांगले प्रकल्प हातामध्ये घेऊन उत्पन्न वाढवावं, कारण ग्रामीण भागातील उत्पन्न वाढलं की अर्थव्यवस्थेला भर मिळते. यातून देशाची अर्थव्यवस्था वाढून लोकांचाही विकास होणार आहे. यासाठी अशा प्रकल्पांच्या यशस्वीतेसाठी शुभेच्छा आहेत. गणपतराव पाटील यांनी दत्त कारखान्याच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या विविध ऊस विकास योजनांची माहिती देऊन क्षारपड मुक्तीचा प्रकल्प कशा पद्धतीनं यशस्वी होतोय याचा संपूर्ण आढावा घेतला. मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगांना यांनीही लॅपटॉपवर क्षारपड मुक्तीचं काम कसं चालतं याची सविस्तर माहिती दिली. कवठेगुलंदच्या सरपंच सौ संगीता शिंदे यांनी मनोगत व्यक्त केलं. अविनाश कदम यांनी आभार मानले. प्रारंभी स्वर्गीय डॉक्टर सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक दरगू गावडे, विश्वनाथ माने, भैयासाहेब पाटील, कार्यकारी संचालक MV Patil, सचिव अशोक शिंदे, मंडलाधिकारी अमित कुमार पाडळकर, गटविकास अधिकारी नारायण घोलप, माती परीक्षक AS Patil, contractor Kirtivardhan Marje यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शेडशाळ येथील महिलांनी सुरू केलेल्या देशी वाण बीज बँकेस भेट देऊन महिलांच्या उपक्रमांचं कौतुक करून सर्व प्रकारचं सहकार्य करण्याची हमी दिली. बीज बँकेच्या महिलांनी सर्व मान्यवरांचा सत्कार करून बीज बँकेबद्दल विस्तृत माहिती दिली.
आहेत. शेतकऱ्यांनी आपला पुढचा फायदा बघितलेला आहे आणि त्यासाठी स्वतः इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी शेतकरी समोर आलेले आहे. आणि याचा जो रिझल्ट आहे, मला सांगण्यात आले की 200-200 पट उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे खरोखरच याचा रिझल्ट आपल्याला चांगला मिळालेला आहे. एक सायंटिफिक पद्धतीने आपण आपल्या शेतजमिनीमध्ये काय कमी आहे आणि उत्पन्न वाढवण्यासाठी काय करता येईल याचा अभ्यास करून प्रोजेक्टही आपण तयार केलेला आहे, तो सक्सेसही करून दाखवलेला आहे आणि यापुढे आपण काम करणार आहे. त्यामुळे मी परत एकदा या प्रकल्पामध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याचं अभिनंदन करतो. एक चांगली दूरदृष्टी आपण या प्रोजेक्टच्या माध्यमातून दाखवलेली आहे आणि हे पूर्ण क्षेत्र जे आपल्याला क्षारपड मुक्त करायचं आहे तो प्रकल्प लवकरात लवकर आपला यशस्वी व्हावा ही एक शुभेच्छा आपल्यासाठी व्यक्त करतो. आणि यामध्ये शासनाचं जे जे काही सहकार्य शासकीय अधिकाऱ्यांचं राहील ते सुद्धा सहकार्य शासकीय अधिकाऱ्यांकडून दिलं जाईल ही आपल्याला शब्द देतो. आणि अशाच पद्धतीचे चांगले चांगले प्रकल्प हातामध्ये घेऊन एक उत्पन्न, आपलं उत्पन्न वाढवून आपण असेच प्रोजेक्ट पुढे घ्यावेत, जेणेकरून ग्रामीण भागातले आपलं उत्पन्न वाढलं की अर्थव्यवस्थेला त्यातूनच भर मिळणार आहे आणि जी काही देशाची अर्थव्यवस्था सुधारली पाहिजे किंवा लोकांचा विकास झाला पाहिजे तो अशाच गोष्टीतून होणार आहे. त्यामुळे परत एकदा सहभागी सर्व शेतकऱ्यांचं मी अभिनंदन करतो. या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि पुढचा जो आपला प्रकल्प आहे तो यशस्वी व्हावा यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.